कसोटी क्रिकेटमधील नंबर 1 ऑलराऊंडर Ravindra jadejaने इंग्लंडच्या भूमीवर इतिहास घडवला आहे. Ravindra jadeja अशी कामगिरी करणारा पहिलाच आशियाई खेळाडू ठरला आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओत. इंग्लंड विरुद्धच्या चौथ्या कसोटी सामन्यातील पाचव्या दिवशी मँचेस्टरमध्ये भारतीय फलंदाजांकडून जोरदार फटकेबाजी पाहायला मिळाली. दिवसाच्या सुरुवातीला कर्णधार शुभमन गिल आणि के.एल. राहुल या जोडीने आणि त्यानंतर वॉशिंग्टन सुंदर आणि Ravindra jadeja या दोघांनी इंग्लंडची आघाडी मोडीत काढण्यात निर्णायक भूमिका बजावली. याच दरम्यान Ravindra jadejaने ऐतिहासिक कामगिरी केली. Ravindra jadeja इंग्लंडमध्ये अशी कामगिरी करणारा पहिलाच आशियाई खेळाडू ठरला आहे. चौथ्या कसोटीत जडेजाने दमदार शतक झळकावले. त्याआधी 31वी धाव पूर्ण करता जड्डूने इतिहास घडवला. जडेजा यासह इंग्लंडमध्ये 1000 धावा करण्यासह 30 विकेट घेणारा पहिला आशियाई अष्टपैलू खेळाडू ठरला. जडेजाने याआधीच 30 विकेट घेतल्या होत्या. मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली Ravindra jadejaची इंग्लंडमध्ये ही ऐतिहासिक कामगिरी, ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.